हे खजुराचे लाडू आहेत ना, उपवासाला तर खाऊच शकता, पण एवढे टेस्टी आणि पौष्टिक आहेत की पावसाळा किंवा थंडीत रोज एक दोन लाडू खाल्ले तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होईल. मुलांना शाळेत छोट्या भुकेसाठी हे एक दोन लाडू डब्यात भरून दिले तर खूपच आवडीने खातात. मुख्य म्हणजे ह्यात साखर गूळ वापरलेला नाही, त्यामुळे जास्त पौष्टिक झालेत. एक किलो खजूरच्या लाडूंसाठी फक्त पाव वाटी तूप लागलंय. कुठल्याही प्रकारचा पाक वगैरे बनवायचा नाही, त्यामुळे बनवायला अतिशय सोपे. त्यासाठी मी इथे सातशे ग्रॅम साधावाला लालसर खजूर घेतला आहे. खजूर पाण्यात स्वच्छ धुवून निथळवून फॅनखाली सुकवून घेतला. त्यातील बिया काढल्यानंतर मग हे सातशे ग्रॅम खजूर आहे. बाकीच्या साहित्याचं प्रमाण मी पुढे सांगतेच. गॅसवर पॅन गरम करत ठेवलंय. इथे मी लाडूंसाठी अर्धी वाटी म्हणजे पन्नास ग्रॅम साजूक तूप घेतलंय. त्यातील तीन चार चमचे किंवा पाव वाटी तूप ह्यात काढून घेतलंय. तूप थोडंसं गरम झालं की यात घालूया एक वाटी काजू. वजनाने हे काजू शंभर ग्रॅम आहेत. लाडूंसाठी लागणाऱ्या सर्व साहित्याचं योग्य प्रमाण मी तुम्हाला सांगतेच, शिवाय डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही दिलंय. काजू करपवायचे नाहीत, पण तुपावर खमंग भाजून घ्यायचे. मध्यम आचेवर तीन चार मिनिटात असा छान गोल्डन रंग आला की काजू काढून घ्यायचे. असे थोडेसे निथळून घेतले की जास्तीचं तूप ह्यात राहत नाही. काजू काढून घेतले. आता त्याच तुपात वाटीभर बदाम तळून घेते. बदामसुद्धा वजनाने शंभर ग्रॅम आहेत. हे तुम्ही कोरडंही भाजू शकता, पण थोड्याशा तुपावर भाजले की लाडू खाताना अजून जास्त खमंग लागतो. बदामसुद्धा तीन चार मिनिटात भाजून होतात. काढून घेऊया. हे लाडू बनवायला जास्त वेळ लागत नाही. खजूर स्वच्छ धुवून सुकवून बिया काढलेल्या असतील तर अगदी अर्ध्या तासातच हे लाडू तयार होतात. बदाम काढून घेतले. आता यात घालूया अर्धी वाटी भोपळ्याच्या बिया. वजनाने ह्या बिया पन्नास ग्रॅम आहेत. भोपळ्याच्या बियासुद्धा खूप जास्त पौष्टिक असतात. अशाच ह्या बिया मुलंच काय मोठ्यांना दिल्या तरी खाणार नाहीत, पण मग असं लाडूत भरून दिलं की बरोबर खातात. ह्या बिया भाजताना गॅस कमीच असावा. तीन चार मिनिटात कमी गॅसवर भोपळ्याच्या बिया मस्त भाजून झाल्या, काढून घेते. आता ह्यात घालूया अर्धी वाटी मनुका. वजनाने पन्नास ग्राम मनुका आहेत. मनुका अगदी कमी गॅसवरच भाजायच्या. लाडू खाताना अधेमध्ये मनुका छान लागतात. अगदी तीस ते चाळीस सेकंदातच मनुका छान फुललेत. काढून घेऊया. ह्यात तूप बरंच राहतं, त्यामुळे थोडंसं दाबून निथळून घेते. आता खोबरं भाजूया. खोबरं आपल्याला तुपात न भाजता कोरडंच भाजायचं आहे, त्यामुळे मी दुसऱ्या लोखंडी तव्यात खोबरं भाजून घेते. सुक्या खोबऱ्याची एक मोठी वाटी मी किसून घेतली.
वजनाने एकशे वीस ग्रॅम सुकं खोबरं आहे. अगदी मंद गॅसवर भाजायचं, खूप जास्त भाजायची गरज नाही, पण ह्याचा हलकासा कलर बदलला पाहिजे. गव्हाच्या लाडूंना बघा आपण खोबरं एकदम लालसर रंगावर भाजलेलं, पण ह्या लाडूंसाठी जरा लाईट कलरवरच भाजायचा. पौष्टिक गव्हाच्या लाडूंची तसेच डिंकाच्या लाडूंची सोपी रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, बघितलं नसेल तर नक्की बघा. तीन चार मिनिटात कमी गॅसवर खोबरं भाजून झालंय. सुकं खोबरं व्यवस्थित तापलं पाहिजे. गॅस मी आता बंद केलाय, पण बंद गॅसवरच खोबरं अजून दोन मिनिटं परतून घेते, म्हणजे छान कुरकुरीत होईल. त्यानंतर आता काढून घेऊया. जर खोबरं कच्चं राहिलं तर लाडू जास्त दिवस टिकणार नाहीत, त्यामुळे मंद गॅसवर छान कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा. हे आता जरा कोमट झालंय. आता काय करायचं, एखाद्या स्वच्छ पिशवीत हे भरून घेते. जर तुम्ही हे मिक्सरला लावलं तर त्याची पावडर होईल, पण आपल्याला ह्याचे तुकडे हवेत, त्यामुळे पिशवीत घालून ह्याप्रमाणे करून घ्यायचं. आपल्या आवडीप्रमाणे छोटे मोठे तुकडे ठेवू शकता. लाडू खाताना हे तुकडे खूप छान लागतात, पण तुमच्याकडे खाणारे खूप लहान मुलं किंवा वयस्कर मंडळी असतील तर मात्र मिक्सरला पूड करून घ्या. दोन तीन मिनिटातच हे झालंय. ताटात काढून घेऊया. भोपळ्याच्या बिया अर्ध्या बारीक केल्या आणि अर्ध्या अख्ख्याच ठेवल्या. तुम्हाला हवं तर सर्व बारीक करू शकता. काजू बदामचा कुठे जास्त मोठा तुकडा राहिला असेल तर तो ह्याप्रमाणे खलबत्त्याने करून घ्यायचा. तुपावर तळलेले मनुका ह्यात घालून घेते. त्यानंतर हे जे काजू बदाम तळून राहिलेलं तूप आहे तोच पॅन पुन्हा गॅसवर ठेवला. थोडंसं गरम झाल्यानंतर ह्यात घालूया Khajur. कमी गॅसवरच भाजायचा. Khajur तुपावर न भाजता सुद्धा असंच मिक्सरला फिरवून किंवा त्याचे बारीक तुकडे करून लाडू बनवू शकता, पण Khajur आपण पाण्यात धुवून घेतलाय, त्यामुळे त्याच्यात कुठे पाण्याचा अंश असेल तर ते निघून जाईल. शिवाय Khajur थोड्याशा तुपावर परतल्याने चवही वाढते. लाडू जास्त दिवस टिकतात. जास्तीचं तूप मी घातलेलं नाहीये, जेवढं सुरुवातीला घेतलं होतं तेवढंच तूप आहे. कमी गॅसवर सहा सात मिनटं Khajur परतला की थोड्याशा नरम होतात. आता इथे जर काळा Khajur असता तर त्याचा लगदा झाला असता, पण ह्या लाल Khajur आहेत, खूप जास्त नाही पण थोड्याशा नरम झाल्यात. Khajur हाताला बऱ्यापैकी गरम लागल्या की गॅस बंद करायचा. त्यानंतर तीन चार मिनटं जरा कोमट होऊ द्यायच्या. Khajur पूर्णपणे थंड न करता जरा कोमट असतानाच मिक्सरला फिरवून घेते.
जर तुम्हाला खजूर मिक्सरला फिरवायचा नसेल तर खजुराचे आधीच छोटे छोटे तुकडे करा व नंतर तुपावर भाजा, तसेही लाडू छान होतात. थोडं थोडं करून मिक्सरला फिरवून घेते ह्याप्रमाणे. मिक्सर खूप जास्त वेळ फिरवायचा नाही, मिक्सरचा स्पीड कमी जास्त करत काही सेकंदच फिरवायचं. सर्व खजूर मिक्सरला फिरवून झालंय. तुम्ही बघू शकता की खजुराची एकदम फाईन पेस्ट केली नाही, थोडंसंच फिरवलंय, म्हणजे अधेमध्ये खजुराचे तुकडे पण आहेत. तुपावर परतलेलं सगळं साहित्य यात घालून मिक्स करूया. खजूर अजूनही थोडंसं गरमच आहे. भाजलेलं खोबरं पण ह्यात घालून घेते. खजूर गरम केल्याने हे बऱ्यापैकी नरम होतं, त्यामुळे लाडू सहज वळता येतात. भाकरीच्या पिठाप्रमाणे हे व्यवस्थित मळून घेते, म्हणजे यातील सगळं साहित्य एकजीव होईल. साहित्याचं प्रमाण ह्यात मी सांगितलंय, तरीसुद्धा काजू, बदाम, भोपळ्याच्या बिया ह्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरी चवीत काही विशेष फरक पडत नाही. किंवा तुमच्या आवडीचे आणखी ड्रायफ्रूट्स तुम्ही यात घालू शकता, जसं की पिस्ता, अक्रोड वगैरे. सगळं एकजीव व्हायला पाच मिनटं लागली. उपवासाला चालत असेल तर थोडीशी खसखस भाजून घातली तर लाडू अजून पौष्टिक होतील. तुम्ही ह्यात वेलची जायफळ पावडरसुद्धा घालू शकता, पण आम्हाला असेच हे लाडू खूप आवडतात, त्यामुळे मी वेलची पावडर घातली नाही. हाताला थोडंसं तूप लावून ह्याचे लाडू वळून घेऊया. मी हे लाडू जरा छोटे छोटेच बनवते, साधारण छोट्या लिंबा एवढे. मिश्रण अजूनही थोडंसं कोमटच आहे, लाडू सहज वळतात. हे लाडू वळायचं काम तुम्ही लहान मुलांना दिलं तरी चालेल, कारण थंड झालं तरी लाडू वळायला काहीच त्रास होत नाही. शेवटचे लाडूसुद्धा बघा मस्त होतात, फक्त जरा असं दाबून घ्यायचं. खजूर काय थंड झाल्यावर सुद्धा कडक होत नाही, नरमच राहतं. एवढं कमी तूप वापरून सुद्धा हात बघा किती तुपकट झालेत. घेतलेल्या तुपापैकी फक्त पाव वाटी म्हणजे पंचवीस ते तीस ग्रॅम साजूक तूप लागलंय. आपण घेतलेल्या खजुराच्या प्रमाणात लाडू बऱ्यापैकी गोड होतात, पण तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर खजूरचं प्रमाण पन्नास ते शंभर ग्रॅम कमी करू शकता, किंवा खूप जास्त गोड आवडत असेल तर त्याप्रमाणे खजूरचं प्रमाण वाढवू शकता. तसे तर हे लाडू वळतातच, पण अगदीच वळले नाहीत तर पुन्हा हे मिश्रण एक दोन चमचे तुपावर थोडंसं गरम करून घ्या, म्हणजे नरम होईल, पण पुन्हा मिक्सरला फिरवू नका. घेतलेल्या साहित्यात पन्नास लाडू झाले आणि वजनाने बरोबर एक किलो पन्नास ग्रॅम खजुराचे Paushtik ladoo तयार. लाडू महिनाभर छान टिकतात, पण हे एवढे टेस्टी लागतात की लगेचच संपून जातात. नक्की बनवून बघा, आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.